हो पिंटेश बाप्पा, कधी ती बाई पोरगी कवाच निघेले ती बस स्टँडवरून, रिक्षा करून येते म्हणे, अजून पत्ता नाही आहे पोरीचा. हो ना राव, कवाची निघेले पोरगी. येईन थांब जरशी की 5 मिनिटं पाय वाट.
सखूबाई, लेक आली नाही माय अजून?
हो बे, आम्हाला वाटलं आले असं ना आता लोक, म्हणून आलो आम्ही. अहो हो ना माय, हो ना माय राणी बबिता, अहो काय आहे, कवाची पोरीचा फोन आला, निघलो म्हणून आम्ही बस स्टँड वरून रिक्षात बसलो, अजून पत्ता नाही बाई पोरीचा.
एकटी जाणार काय सखूबाई, न्यायला नाही गेलं का कोणी तिला?
माय पिंट्याला पाठवलं म्या, पिंट्याला म्हणलं जाय बस स्टँड लोक घेऊन ये तिला.
असं मग येईन ना, येईन ना. डेकोरेशन लय भारी केलं हो, मस्त रांगोळी गिंगोळी काढली फुलाची लगे बापा.
मग आता पोरगी किती वर्षांनी येऊ राहिली घरी, किती वर्षांनी येऊ राहिली, त्याच्यासाठी आता करायला तयारी करायला नको का? तरी ती गडबडीत जे गजवायचं तेच झालं आमच्याकडून. मस्त आम्हाला घर गिर सजवायचं होतं पा, ते काही जमलं नाही. म्हणलं हे थोडं फार बरं आहे आपलं, नंतर करू काहीतरी गावात पंगत गिंगत देऊ लेक आल्याच्या खुशीमध्ये, नाही का?
हो ना बाई शांताराम भाऊ, खरंच किती जीव आहे पा लेकीत, पा पा लेकीसाठी गावा पंगत.
मम्मा पप्पा भैया आलं ग माझ्या लेकरू, ये बाई ये, ये कवाची वाट पाहू मात्र ये. वाव, व्हेरी नाईस डेकोरेशन, मला खूप आवडलं. वाव, अगं ये ये सोना ये, तुझ्यासाठीच केलं सगळं, ये. बाया ग वाळून गेलं माय माय लेकरू वाळून गेलं. देते थैली इकडे. ओ पापा, थैली नाही ती पर्स आहे. Purse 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 purse.
<laughs> थैली.
<laughs> ववाळ ववाळ, आता पाहतच नको बसू, ववाळ ना पटकन, घेऊन लेकराला घरात.
पा पा ताई आली तर मला विसरले, पा विचारायला मला कोणी तिकडे उभं राहिला का काही, काहीच नाही.
झालं आता वाळून, ये बाई ये. ओ my God, मग खूप थकले ग मी प्रवासात. चल आता आराम करायचं मला, थोडं झोपायचंय बघ.
ए प्रीती, ओळखलं नाही का मॅ आम्हाला? हा बाई, तू तर आम्हाला पाहिलं बी नाही लगे. हं?
ह्या आंटी कोण आहे मम्मा? मी नाही ओळखलं यांना. अगं तू आता किती दिवस झाले तू गावातच नाहीये. हा, तू छोटीशी होती तेव्हा गेली तिकडं विदेशात, तिकडंच राहिली. हं? मावशी जवळ राहिली आणि आता आली इकडं तर कशी ओळखशील? तेव्हा किती छोटी होती ग तू? अगं बबिता, राणी, हा विमला तेव्हा खूप छोटी होती ती, तुम्हाला कशी ओळखू बरं? होईल तुमची बी ओळख हळूहळू होईल. हा.
हम्म, बरोबर आहे बाई सखूबाईचं.
बरं चला बरं घरात आता, चला लवकर. काय मग बेटा, कसं करायला प्रवास? हं? पप्पा कशाच खूप दगदग होती बघा, खूप दगदग झाली. माय की सुकलं माय मग लेकरू इथून गेली होती अशी गुबू गुबू होती मस्त, तब्येत गिब्येत लयच खराब झाली बाया, लयच लगे खात पीत नव्हती माहिती तिथं. ओहो मम्मा, याला झिरो फिगर म्हणतात, झिरो फिगर. <laughs> झिरो फिगर काय बाप्पा आता हे झिरो फिगर. मम्मा पप्पा चालले मी आता बेडरूम मध्ये आराम करायला. हं? चालतं चालतं, जा कर आराम. जा नंतर करू आपण गप्पा. हा?
आई ग, खूप थकले रे बाबा, खूपच थकले मी. चला आता बाकीच्यांना आता पोहोचले म्हणून आता फोन नाही करत. मस्त एक झोप घेते मस्तपैकी आणि मस्त उठल्यानंतर सगळ्यांना फोन करून सांगते की मी आता पोहोचलेली म्हणून. आता झोप घेते एक मस्तपैकी.
आई आली का तुझी लेक? घे पड गळ्यात.
ये माय ये वा माय ये. गव्हाची वाट मोरली माय तो ये. माय बी ही नणंद काय माय माई इथले कपडे घातले माय अन ते मांडे आणि पाय तसे दिसू राहिले आता माय बाई.
ओ मम्मा, कशी आहेस तू?
आणि पप्पाला विसराली है ना?
नाही ना पप्पा, कशाला विसरेन मी तुम्हाला.
दे ग हे ताट मला ओवाळू दे माय लेकीला. <laughs> हा घ्या ना आई, हा घ्या हा.
Mom is my sister in law.
आता बाई मला शिवाय देऊ राहिली बाई. अगं आपल्या त्या ते भाऊजाईन माहिती आपल्या राजाची बायको आहे.
ओ my God. <laughs> ठीक आहे, राजू दादाची पसंत. <laughs>
बरं आता चला घरात, का बाहेरच उभं राहणार आहे? चला बरं चला आत गप्पा करूयात राहिलेल्या.
हो पप्पा, चला आतमध्ये चला.
<laughs> काय भाऊ मग मज्जा होती तुझी तिकडं आ? आम्ही काय आम्ही करतो इकडं काम धंदे. हा तू करतो ते आयुष मस्त.
आयुष करत होते आणि अभ्यास कोण करत होतं? तू करत होता का मग अभ्यास? वा रे वा, नाही का आयुष.
चांगलं आहे भाऊ दादा तुझं तर.
नाही तर काय बाप्पा, मग काय चांगलं आहे, तोच चांगला आहे बाप्पा.
तुझी बायको रूम मध्ये कोण चालला गेली रे? मला बघून बोलणं पण नाही मला माझ्याशी. काय झालं तिला? मला काय, मला पाहून काय आवडलं नाही काय तिला काही? मी आलेले आवडलं नाही काही तिला? बरं होतं तिला एकट्याला मस्त नाही का इथं आयुष करायला. आता तिला वाटलं एक परत एक मुलगी आली कॉम्पिटिटर. तिच्यात वाटत घाटत व्हायला नाही का?
नाही ग ताई, काय पण काय बोलती ग. ती अशी नाही, अबोली अशी थोडी आहे. लय चांगला स्वभाव आहे तिचा. तू ना चांगली मैत्री करून घे तिच्याशी, बघ किती मस्त आहे ती.
बघू ना. लय चांगली म्हणे की.
आई चाललो मी रूम मध्ये आराम करतो जसं, थोडं थकल्यासारखं वाटतंय मला.
हो हो जा जा. अ बोली, ए बोली. अगं मम्मा, तुझी सून मला नाही पटली बुवा ही. का ग, काय झालं, काय झालं? तिचं ड्रेसिंग सेन्सिंग काय ते छी. अगं राजूला आवडले ना, मग आपल्याला काय त्याच्यात, आपल्याला काय करायचं? हम्म?
काय करायचं म्हणजे? बघ तो आवाज दिला तर आली तरी का? आली का बघ, पटकन यायला पाहिजे की नाही? सून आहे ना ती, मग सून आहे ना तुझी, डॉटर इन लॉ. मग अगं कामात असेल काही, येत असल. अहं, मुद्दाम मुद्दाम नाही आली. आता नवरा गेला रूम मध्ये, बसले असेल गुलू गुलू गप्पा करीत. आणि तू बस इथं मस्त. आई, मला आवाज दिला का? काय म्हणता? अगं मी म्हणत होते. हा बोला ना आई, काय म्हणता? हिला खायला कर ना काहीतरी, आता एवढ्या लांबून आली, भूक लागली असेल ना तिला. हा तू चहा पण नाही दिला करू, काय नाही, असं काय करते अगं? नणंद आहे तुई, हा. अगं मम्मा, काही लोकांना कॉमन सेन्सच नसतो ग बिलकुल. <laughs> ही मला अशी टॉन्ट कोण मारू राहिली? आ? बरं आई, काहीतरी खायलाच करते ना, चहाचं काय? मला वाटलं ताई चहा घेता ना घेता, म्हणून मी काही चहा केला नाही. खायला करते काहीतरी. ताई, काय करू तुमच्या आवडीचं खायला? सांगा ना मला, काय आवडतं तुम्हाला, मी करते. अच्छा, म्हणजे तुला मी जे सांगेल ते बनवता येईल का? अं? मला जे आवडतं ते बनवशील खरंच? हो ना ताई, सांगा तर खरी तुम्ही काय बनवायचं, बनवते ना मी. मला मोमोज खायचे बघ, बनव मोमोज जा, आणि मस्त लाल चटणी आणि मेयोनीज पण बनव, बनव जा. ताई, ते काय असतं हे? मी तर अजून बघितलेलं नाही हा पदार्थ. मला नाही बनवता बाबा हा. काय असतं हे? अरे मग कशाला म्हणते तोंड वर करून की जे आवडतं ते करते, जे सांगल ते करते मी. हम्म? तुला काय येतं ते सांग. तुला येतो पोहे शिरा, दुसरं काय येत नसल नाही का? गवार पीच. ताई, तुम्ही मला शिव्या का देताय? आल्या आल्या तुम्ही मला शिवी दिली, आता पण शिवी देताय, असं का करता तुम्ही? मी काय दुश्मन आहे का तुमची? बरं आज आल्या ना तुम्ही, लगेच तुम्ही आजच सुरू केलं हे तर. हं? ओ my God, mummy ऐकतेस का तुम्ही काय बोलली तर? मी हिला कधी शिव्या दिल्या ग? हा? अगं तू बी काय आल्या आल्या सुरू केलं ग बेटा, जरा भावजय व्यवस्थित बोला जा. भावजय गिवजय काय आली, मला नाही पटली ही. हं?